धुळ्यात यमराजासह राष्ट्रवादीचं ढोल बजाव आंदोलन. महापालिकेसमोर प्रलंबित समस्यांवर राष्ट्रवादीचा मोर्चा. नालेसफाई, पथदिवे, झोन व्यवस्था करा अशा मागणीचे दिले निवेदन. धुळे महापालिकेसमोर अनोखा आणि लक्षवेधी आंदोलन पाहायला मिळालं. ढोलाच्या गजरात आणि यमराजाच्या सजीव प्रकृतीसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने जोरदार आंदोलन छेडले. नागरिकांच्या विविध प्रलंबित समस्या आणि प्रशासनाच्या उदासीनतेचा निषेध करत आंदोलनकर्त्यांनी महापालिका प्रशासनाला निवेदन दिलं. यामध्ये अव्वाच्या सव्वा वाढलेली घरपट्टी तात्काळ कमी करावी, झोननिहाय कर आकारणी प्रणाली लागू करावी, अद्याप न झालेली नालीसफाई तात्काळ पूर्ण करावी, अनेक कॉलनी परिसरात काटेरी झुडपांनी वेढलेली मोकळी जागा स्वच्छ करावी, गढूळ पाण्याचा पुरवठा थांबवून स्वच्छ पाणी देण्यात यावं, चिखलमुक्त रस्त्याची व्यवस्था करून पथदिव्यांची संख्या वाढवावी अशा अनेक मागण्या घेऊन महापालिकेत ढोल बजाव आंदोलन घेऊन आयुक्तांना निवेदन देण्यात आले. यावर अजित पवार गटाचे नेते सुनील नेरकर यांनी सविस्तर माहिती दिली. यावर अजित पवार गटाचे नेते सुनील नेरकर यांनी सविस्तर माहिती दिली. पाहुयात काय म्हणाले सुनील नेरकर.
आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे धुळे शहराचे प्रशासन जे कुंभकर्ण झोपेत आहे याला उठवण्यासाठी आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. धुळे शहरामध्ये अवास्तव घरवाढीपट्टी प्रशासनाने केलेली आहे. त्यासोबत शहरामध्ये दूषित पाणी येते, घाण कचऱ्याने शहर साचलेलं आहे, नागरिक त्रस्त आहेत, कर वसुली मोठ्या प्रमाणात आहे, प्रशासन फक्त ठेकेदारांचे बिलं काढण्यात मजबूर आहेत, प्रशासकीय अधिकारी आयुक्त शहरामध्ये फेरफटका सुद्धा मारत नाही, नगरपालिकेत महापौर नाही, नगरसेवक नाही, शासन नाही, प्रशासन आहे. प्रशासनाने प्रशासनाचं काम केलं पाहिजे अशा दृष्टिकोनातून मी या ठिकाणी जागवायला आलेलो आहे. शासनाने भरपूर पैसे प्रशासनाला पाठवलेत, पण प्रशासनाने शासनाला बदनाम करण्यासाठी आवर्जून विरोधी पक्षाशी हात मिळवणी करून या ठिकाणी काम केलेलं नाहीये. मगाशी आमच्या एका पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला की 2015ला राष्ट्रवादीच्या कैलास चौधरींच्या काळात हा ठराव केला गेला. मित्रांनो, 2015ला जरी ठराव केला असेल त्याची अंमलबजावणी 2024ला झालेली आहे. 2015चा ठराव 2024 पर्यंत पालिकेने का दाबून ठेवला? मग पालिकेला या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेसला बदनाम करायचं आहे का? हा पालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे. पालिका प्रशासकीय अधिकारी पालिका प्रशासकीय अधिकारी जर आता झोपेतनं उठणार नाही तर आम्ही सतत 15 दिवसानंतर पालिका प्रशासकीय अधिकाऱ्यांना झोपेतनं उठवू, नागरिकांना न्याय मिळवून देऊ. घरपट्टी कमी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
पावसाळ्यात साथीचे आजार वाढत असताना देखील प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याचा आरोप करत नागरिकांच्या आरोग्याशी खेळ बंद करा अशी राष्ट्रवादीने ताकदीची मागणी केली. यमराजाच्या प्रतिकृतीचा वापर करत आंदोलनकर्त्यांनी व्यवस्थेचा मृत्यू दाखवण्याचा प्रयत्न केला आणि असा संदेश दिला की आता वेळ आली आहे जनतेचा आवाज ऐकण्याची. प्रतिनिधी आकाश सोनवणे, Adhunik Kesari, धुळे.